आगामी सण उत्सव व namsaptahच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलाद व namsaptahच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता संपन्न झाली. सदर शांतता समितीच्या बैठकीमध्ये सण उत्सव काळात शहरामध्ये उद्भवणाऱ्या समस्या व त्यावरील उपाययोजना यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. व्यासपीठावर पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, संदीप संसारे आदी उपस्थित होते. या बैठकीला वीज वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी, आरोग्य विभागाचे डॉक्टर व कर्मचारी तसेच नगर परिषदेचे कर्मचारी आणि पिंपळनेर शहरातील सर्वधर्मीय सर्वपक्षीय पदाधिकारी, कुस्ती समितीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, शांतता समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील सामाजिक व राजकीय मंडळींनी नियोजनासंदर्भात सर्व सण उत्सवाच्या निमित्ताने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी उपयुक्त उपाय सुचविले. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी सांगितले की सर्वांच्या सूचना लक्षात घेऊन शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवला जाईल. मात्र असे असले तरी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गणपती मंडळाच्या सदस्यांसह स्थानिक नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. प्रत्येक गणपती मंडळातर्फे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची व्यवस्था व नियोजन करण्याचे आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
नमस्कार, मी किरण सुरेशराव बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आज आगामी सण उत्सव गण दहीहंडी, गणपती उत्सव, गणपती उत्सवामध्ये साजरा होणारा namsaptah तसेच ईद ए मिलाद या अनुषंगाने पिंपळनेर शहरातील तसेच policestation हद्दीतील शांतता कमिटी सदस्यांची बैठक घेण्यात आली. यामध्ये गणपती मंडळाचे सदस्य त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेले होते. या दरम्यान वरिष्ठांनी दिलेल्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे. प्रामुख्याने ज्या सूचना होत्या त्या कायदा सुव्यवस्था बिघडू नये, कोणताही सण साजरा करताना इतर धर्मियांच्या भावना दुखवणार नाही या दृष्टीने ते साजरा कराव्या. तसेच सर्वोच्च न्यायालयाने जे साऊंडबद्दलचे जे लिमिटेशन्स दिलेले त्याचे कोणी उल्लंघन करणार नाही या दृष्टीने ते साजरा करण्याबाबत बैठकीमध्ये सर्वांना सूचना देण्यात आल्या आहे व बैठकीमधील सदस्यांनी तसे मान्य केले आहे. आणि इतर कोणतेही सण साजरे करताना कोणाच्याही भावना दुखवणार नाही यासाठी जास्तीत जास्त जोर दिलेला आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.